गुड आफ्टरनून फ्रेंड. आता वाजले दुपारचे तीन. हे बघा, हे आपला आहे सीझन मॉल पुण्यामधला आणि इकडं आहे अनमोरा मॉल समोरच. रात्री मी तिथं रील्स वगैरे शूट केल्या आणि हे सगळ्यांना दाखवायची काही गरज नाही, पण मी बसलेले लोकेशन तुम्हाला सांगते कुठं बसले ते. इथं जॉबची तडजोड करायला आले होते, पण आज बी काही झालेलं नाही आहे. आणि रात्री मला खूप ताप आला होता. रात्रच आता हॉस्पिटलला गेले, आताशी जेवण केलं आहे, ते बी बाहेर जेवण केलं पैसे देऊन. अजून जॉबचंच काही नियोजन लागलं नाही, त्यामुळं खाण्यापिण्याचं पण काही मी म्हणजे बाहेरच केलं. सकाळपासून काही खाल्लंच नव्हतं, आता खाल्लं आणि गोळ्या वगैरे घेतल्या. मला परत ताप आली होती. माझ्या नवऱ्याच्या टेन्शननं मला ताप आली. एक तर पहिलंच मी आजारी आहे, डिप्रेशनमध्ये आहे, मला त्रास होते. त्यात त्या माणसाचं बोलणं ऐकून, टॉर्चरपणा ऐकून मला ना मला दुखणं आलं. आणि तुमच्या लोकांच्या कमेंट. आता मी रात्री एक व्हिडिओ सोडला होता की बाबा तुम्ही असं का बोलताय मला, मी जॉबसाठी पोटासाठी आले. तर त्यात काही लेडीज आहेत, काही जेंट्स आहेत, त्यांनी अशा कमेंट केल्यात की तुला हिंडायची फिरायची सवय लागली. कोण म्हणतं तुझी आजी आणि माझ्या आजीपस्तोर माझ्या आईबापापस्तोर काही लोक गेले, ते तर सोशल मीडियावर बिचारे नाहीत बी, त्यांना ह्याच्यातलं काही कळत बी नाही. करते ही माझं मी करते, मला आवड आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते. मला काही लई पैसे पण भेटत नाहीत, अगर पैसे भेटावं म्हणून काही करत नाही. मला व्हिडिओची आवड आहे म्हणून करते आणि माझ्या मनातलं दुःख हलकं करते मी, कारण मला लेकरासाठी जगायचं आहे, मला मरायचं नाही लवकर. आता आजार तर झालाय, मग जगायचं कसं? कुठंतरी दुःखी जीवनात आनंद कसा शोधायचा ह्याचा प्रयत्न करते मी. दहा वेळेस ते सांगितलं तर काही जण म्हणले केसच बांध, कशी दिसतीस. जाऊ द्या, मी कशी बी दिसू द्या, मला काय तुम्हाला काय माझ्या संगट सोयरी करायची का? मी जशी असन तशी असन. आणि राहिला प्रश्न माझ्या आईपर्यंत आजीपर्यंत गेलेल्या लोकांच्या प्रश्नाचं उत्तर मला द्यायचे की माझ्या माझी आजी माझ्या आजीच्या धाकात तेव्हाच राहते जेव्हा आ आजा बी आजीच्या धाकात राहते, तेव्हाच ते एकमेकाच्या धाकात राहते. एकटी आजीच आजीच्या धाकात राहत नाही, समजलं का? तो आहे का ती आहे मला माहीत नाही, पण त्यांनी कमेंट मला अशी सापशकानं टाकली डायरेक्ट. आणि जी दुसरी लेडीज आहे ना, ती म्हणते की झोप यायल्यासारखी बोलती. लेडी तू आहे का ती आहे ते पण माहीत नाही, पण तिला पण मला एक सांगायचं आहे की मला डिप्रेशनचा त्रास झालाय. बोलायला सध्या लोड येतोय, अशी शिरावर लोड येतोय माझ्या बोलताना सध्या, पण ना इलाज आहे. व्हिडिओत पण मेहनतच करावं लागते आणि खरं वाकावं लागतंय मला, त्यामुळं बोलणं गरजेचं होतं मला. त्यामुळं मी एक व्हिडिओ टाकला होता काल, तर झोपत नव्हते मी, माझे डिप्रेशनमुळं मला त्रास व्हायलाय, त्याच्यामुळं तो व्हिडिओ काढलाय, समजलं? आणि माझ्या आईन बापासाठी एक तू आहे का ती आहे बोलली ना, उचलायची जीभ टाळ्या लावायची, तिला पण सांगते, जेव्हा माझी माझा बाप आईच्या धाकात राहतो तेव्हाच माझी आई बापाच्या धाकात राहते. नवऱ्यानं बायकोच्या आणि बायकोनं नवऱ्याच्या धाकात क राहिलेलं कधीही गरजेचं आहे. का एकाच बाजूनं धाकात राहणं चुकीचं आहे. आणि तुम्ही तू तू आहे का ती आहे माहीत नाही. जर ती असेल तर तिला एक सांगते, तुला पण चांगलं राहायला आवडतंय, चांगलं खायला आवडतंय, तुला लई कामाचा लोड नको वाटतंय किंवा इतकी दगदग नको वाटते, इतकी दगदग. आणि जिथं जास्त दगदग आहे, जिथं म्हणजे माणसं दडपण बंधनं लावतात. आता माझ्या बापाने माझी लेक टी व्ही बघन म्हणून एवढा मोठा टी व्ही दिला. त्या माणसाने आमच्या इथं बाया माणसाने टी व्ही बघायची प्रथा नाही. मग तुमच्या इथं प्रथा नाही का टी व्ही बघायची, मला सांगा ना. मी राहते बंधनात माझ्या नवऱ्याच्या, पण एवढे बी बंधनं नका लावू की तिथं जगणं मुश्किल होईन. असं कशामुळं? तुम्हाला माहिती असते का मागं काय होतंय ती? तुम्ही लगे असं बोलताय मला कमेंटमध्ये. हां, माझ्या दुखावर मीठ चोळा, तुम्हाला आनंद होत असेल. नाहीतरी दुसरं तुम्ही काय करणार आहे आणि तुम्हाला काय येणार आहे? आणि शेवटी कोण कोणाचं नाही ह्या जगामध्ये, मला चांगलं माहिती. पण असो, माझ्यासोबत काही चांगले लोक आहेत सोशल मीडियाला, त्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचत आहे. कधी मधी मला मदत पण करतात, कधी चांगला सल्ला बी देतात. त्यामुळं बघणाऱ्या लोकांसाठी तर मी चांगलं बोलते आणि व्हिडिओ बनवते. ज्यांना आवडत नाही, ज्यांना वाईट बोलायचं ते बोलून जा, काही फरक पडत नाही. पण आता माझ्या नवऱ्यानं, सासऱ्यानं, सासूनं आणि ते काय असेल त्या लोकांनी मला कधी टी व्ही घरात बघू दिला नाही. परत भरपूर काही त्यांच्या अटी आहेत, केस मोकळे सोडायचे नाही, काहीच नाही, साडी घालायची, ड्रेस नाही घालायचा. सोडा साडीचं आणि ड्रेसचं तर सोडा, मी साडीच घालते, तिथंच माझ्या मनाला लाजते, कारण त्या गावात कोणी ड्रेस घालत नाही. पण ह्यालाच बोलणूक, त्यालाच बोलणूक, इकडंच बघितलं, तिकडंच बघितलं, ते अतिप्रमाणाच्या बाहेर बंधन आहे. त्यामुळं आपल्याला ते सहन होत नाही आणि काय नाही. बाकीचं मला काही बोलायचं नाही आता. पण काही गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत तर विनाकारण मला बोलून उगाच त्रास नका देऊ. करू वाटलं तर चांगल्या कमेंट करा, वाईट नका करू. आता इंस्टाग्रामवर बी मी व्हिडिओ टाकला होता त्यांचा की बुवा मला माझ्या नवऱ्याने लग्न केलंय म्हणून, आणि यूट्यूबला बी टाकला. मी आधी त्यांच्या नावाने बोलले, पण नंतर मधात बोलायचं मी बंद करून टाकलं होतं, कारण मला नको म्हणलं जाऊ दे, हा विषय इथंच थांबला पाहिजे. पण मला काय माहिती मला असं अंधारात ठेवलंय, लग्न केलं म्हणून मी व्हिडिओ टाकला. तर काही लोकांनी मला कमेंट घाण घाण केल्या, कुठं ठेवली लेकरं, बोंबलत गेली, नवरा सोडून ऐश करते. ऐश कराय का तुम्ही लोक मला पैसे आणून देत नाही, मला काम करावं लागतंय तेव्हा पैसे देत, असं हिंडावं लागतंय काम शोधत, रूम बघत, मला लई म्हणजे रक्त आटवावं लागतंय, स्ट्रगल करावं लागतंय, तेव्हा माझ्याकडं पैसा येतोय. मला तुमच्यासारखा सुखासुखी शेतात तुमच्या तुम्ही न राबता तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक शेतामध्ये, तसं माझं नाही, मला लोकांच्या इथे राबावं लागतंय आणि मग पैसा ते देणार आपल्याला. मला लोकांचं नोकर म्हणून जगायचंय, मी मालक म्हणून जगत नाहीये, कारण माझं मालक व्हायला काही नाहीयेच ना बापाची माहेरची ना सासरची आहे मी, त्यामुळे मला करणं भाग आहे. आणि तुम्ही काही लोक मला आणून देत नाही, माझं घर चालवत नाही, आणि व्हिडिओ टाकून तुम्ही काहीतरी करचाल असं वाटत नाही, पण शासन काहीतरी करेल, कायदा काहीतरी करेल, ह्यासाठीच टाकायला लागले मी पण व्हिडिओ. तुम्ही लोक काहीच करू शकत नाही, मला कधी बी कायद्याचीच मदत घ्यावी लागेल हे तर मला माहिती पक्क.
तर असो, बोला किती वाईट बोलायचं ती, कोणाला काय म्हणायचं ती म्हणा. आज बी माझी तब्येत खराब होती, माझा चेहरा बिरा फार ब्लर झालाय, पिंपल्स वगैरे आले चेहऱ्यावरती. जरा फ्रेश व्हावं म्हणून इथं रील्स वगैरे थोड्या एक दोन बनवल्या. हे बघा, ह्या मॉलला कोण कोण ओळखते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट, जे झालं ते झालं. काय असतंय ना, जे होतंय ते चांगल्यासाठी होते. जरी नवऱ्याने लग्न केलं ना तरी तो बी शंभर वर्षाच्या पुढं जगणार नाही. आजकाल माणूस फक्त पन्नास वर्ष जगायला. ते झालं मी झालं, मी बी काय शंभर वर्ष जगणार नाही. पण विषय फक्त लेकरांचा येतोय, त्यां त्यांच्या भविष्याचा विषय आहे. त्याच्यापासून आले, त्यानं त्यांच्या लेक त्याच्या लेकरासाठी सोय करावी म्हणून मी व्हिडिओ टाकत आले. मला काय हवस नाही त्याचं नाव घ्यायला आणि त्याचे व्हिडिओ टाकायला. त्यानं माझं सगळं व्यवस्थित करून दिलं, मी त्याचं नाव बी घेणार नाही. तर तुम्हाला सांगितलंय जे- आणि जे जे लय पुळक्याचे आहेत ना त्यांनी जावा तिथं माझ्या नवऱ्याचा संसार करायला जावा. ज्यांना लय पुळकायला त्याला उगाच मला नका बोलू, ठीक आहे. आणि मला काही सपोर्ट करणारे लोक आहेत ते करतील, ज्याला नाही करायचं ते नाही करतील. उगाच जास्त स्पष्टीकरण देण्यात काही मजा नाही, काय बोलूनच उपयोग नाही. कारण कसं, ज्याचं जळतंय त्याला कळतंय, ज्याचं जळतच नाही, ज्याला काही दुःखाची जाणीवच नाही, ते असेच लोक बोलणार. टिंगल टिवाली काय करताय कमेंटमध्ये, तुम्हाला असं तर बोलता येत नाही, कमेंटमध्ये बोलून जाताय काय मनाला येईन ते. बोलत राहा, काही अडचण नाही. उचलायची जीभ टाळ्याला लावायची, तुमचं आपलं चालू राहू द्यायचं काय असेल ते. कस प्रत्येक माणसावर, कुठल्या पण व्यक्तीवर वेळ आली ना की लोक असंच मजा घेतात त्याच्या आयुष्याची. घ्या, येईन माझी कधी ना कधी वेळ.